Water सोलर पॅनल वॉटर solar याची कंप कस्टमरची कंप्लेंट आलेली आहे. कस्टमरची कंप्लेंट अशी आहे की पाणी लिकेज होतं. आता पाणी कुठून लिकेज होतं आता आपण बघू. हे ट्यूब आहेत, या ट्यूब आहे, या ट्यूबांमधून पाणी लिकेज होत आहे. हे बघा, हे पाणी या ट्यूब आहेत. या ट्यूबमध्ये एक ओरिंग असते, गॅस्केट, ते रिप्लेसमेंट करावं लागणार आहे आपल्याला. आता आपल्याकडे ते अवेलेबल नाही आहे. आता आपण मार्केटला जर मिळाली तर आपण अवेलेबल करून ती चेंज करू. आता ही चेंज कशी केली जाते याचा आपण व्हिडिओ बनवून टाकू आणि हे पाणी बंद झाल्याचंही आपण दाखवू. या आधीचा एक व्हिडिओ होता आपला सोलर वॉटर हीटर संदर्भात, तर त्याच्या ओरिंग्स गेलेल्या होत्या. तो व्हिडिओ आपण बघितला असेल. आता मी जो व्हिडिओ बनवित आहे त्याच्या ओरिंग्स आपल्याला पाहिजे होत्या, त्या ओरिंग्स आता आपल्याला मिळालेल्या आहेत. ह्या ओरिंग्स आहेत. आता ह्या ओरिंग्स ज्यावेळेस लोकेशनवरती मी टाकेल त्यावेळी मी तो व्हिडिओ बनवितो. आणि आता ही ओरिंग्स म्हणजे गॅस्केट, पाणी लिकेज गळती होत असते ज्या ट्यूब्स असतात त्या ट्यूब्समधून, तर ती बंद होण्यासाठी या ओरिंग्स गॅस्केट वापरल्या जातात. आता ज्यावेळेस माझं हे काम पूर्ण होईल त्यावेळेस मी एक व्हिडिओ बनवून परत टाकेल. तर माझे व्हिडिओ आपणास कसे वाटतात कृपा करून कमेंट्स, लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. मिक्स ट्यूब साफ करून देऊ का?
हाँ, उसको बनाया था चूल्हे में। हाँ। अबे चूल्हे में बनाया था क्या?
एक नंबर बना.
आपण त्या दिवशी हे सोलर वॉटर हीटरचं काम केलेलं आहे. तर त्यावेळेस पाणी कसं लिकेज होत होतं, ऑइल सील म्हणजे ओरिंग गॅस्केट कशी बदलली ही आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघितलेलं आहे. आता मी परत इथं आलेलो आहे, तर ह्या जागेवर कुठं लिकेज होतं आहे का काय होतं आहे हे चेक करण्यासाठी आलो. तर बघा आता कुठे लिकेज आहे का. आपण ज्या ठिकाणी काम केलेलं आहे ते लिकेज बंद झालेलं आहे. आता इथं कुठेही लिकेज नाही, पूर्णपणे बंद आहे. आता हा एक जॉईंटचा भाग आहे. या जॉईंटमधून थोडंफार लिकेज होईल, याला लांबी वगैरे लावून एमसील लावून बंद करावं लागणार आहे. पण आपण जे काम केलं ते पूर्णपणे इथं बंद आहे. आता बघा बघा आता हा दोन नंबर दोन नंबरचे ट्यूब रिंग बदलली, एक नंबर आपण ब्लॉक केलेला आहे, एक नंबर ब्लॉक आहे. ही दोन नंबर ट्यूब, या ट्यूबची आपण ओरिंग बदलली आहे. हा पूर्णपणे ग्रिपिंग खराब असल्यामुळे आपण याला एम सीलने ब्लॉक केलेलं आहे. बघा, म्हणजे ब्लॉक करून ही एक ट्यूब आपण काढून ठेवलेली आहे. ही ट्यूब पूर्णपणे खराब आहे. हे बघा, आता हिचा बघा, हिचा जो सिल्वर भाग आहे, सिल्वर भाग पूर्ण निघालेला आहे, म्हणजे याच्यातला गॅस संपलेला आहे. जसा आता इथं सिल्वर भाग आहे बघा, हा हा सिल्वर भाग तसा हिला नाही आहे. म्हणजे आपण जे काम केलेलं आहे ते शंभर टक्के सक्सेस झालेलं आहे. तर आपल्याला आमचे व्हिडिओ, माझे काम कसे वाटते ते आपणास जरूर कळवा. कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.